सोमनाथ सूर्यवंशी आमचा वडार समाजाचा अत्यंत गरीब कष्टातून वरती आलेला पोरगा आणि गरिबीतून त्यांनी एल एल बीचं शिक्षण घेतलं आणि तो शिक्षणासाठी parbhaniमध्ये जातो. त्या parbhaniमध्ये शिकत असताना काही मनुवाद्यांना वाटलं असेल की हा वडार समाजाचा आहे. मी तर म्हणतो जाणून बुजून मारले गेलेलं आहे त्याला. वडार समाजाचा पोरगा जर एल एल बी करून जर तो उच्च पदावरती जात असेल, कदाचित वडार समाजाचं भविष्यात त्याच्या हाताने चांगलं कार्य घडत असेल किंवा तो त्याच्यानंतर ते प्रोत्साहन मिळत असेल काही आमच्या समाजाला, आणि तो वकील झाल्यानंतर अनेक वडार समाजाची मुलं व समाज हे प्रभावित झालं असतं त्याच्या माध्यमातून. परंतु त्या मनुवादी विचाराची लोक आजही आपल्या त्या आपल्यामध्ये आजूबाजूला फिरत असतात आणि म्हणून त्याला टार्गेट केलं गेलं. वडार समाजाच्या पोराला जेलमध्ये ठेवून डांबून मारणे, तर त्याचा गुन्हा काय? तर त्याचा गुन्हा एकच की संविधानाचं रक्षण करतो म्हणून. तर संविधानाचं रक्षण कोण करतं? जो वकिली करतो, जो शिकतो आणि ते शिक्षण घेत असताना त्याला एक कळतं की संविधानामध्ये ताकद किती. आज मी जो वकील झालो या संविधानाच्या माध्यमातून अनेक लोकांना मी न्याय देणार आहे. आणि म्हणून त्या भागामध्ये जो संविधानाची विटंबना केली त्या माते फिरून, त्याला माते फिरू म्हणतायत, चांगलाच व्यक्ती असणार आहे, फक्त डोक्यात एक शेण भरलेला व्यक्तीने त्या विटंबना केलं त्या ठिकाणी आणि म्हणून तो पोरगा पुढाकार घेतला आणि बाहेर आला. असं का होतं म्हणून, हे असं होऊ नये म्हणून थोडं पुढाकार घेतला त्या पोरांनी, परंतु त्या मुलाला जाणून बुजून त्याला लॉकअपमध्ये टाकणे आणि मरोस्तर मारणे आणि त्याचा अक्षरशः एवढं मारलं त्याचा मृत्यू होतो त्या मारण्यामध्ये. तर अशा मुलगा, ते वडार समाजाचा मुलगा आंबेडकर चळवळ किंवा आंबेडकर वाचत असेल, आंबेडकर माहिती घेत असेल, तोच मुलगा वडार समाजाचा मुलगा जर तो राहिला असता तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वडार समाजाला आंबेडकर कळवलं असतं त्यांनी. परंतु असं न होता त्याला डांबून मारलं आणि डांबून मारत असताना ज्या नराधम पोलिसांनी हा निर्णय घेतला कोम्बिंग ऑपरेशनचा, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतोच. परंतु जे सत्ताधारी आहेत त्या सत्ताधाऱ्यांनी अजून न्याय दिलेला नाही.
जय भीम, जय संविधान. आज आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि राज्य उपाध्यक्ष अनिल अण्णा जाधव आहेत. आणि आजचा जो विषय आहे, parbhaniमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांची जी पोलीस कस्टडीमध्ये निर्घृण हत्या झाली, त्या हत्येनंतर जवळजवळ त्रेचाळीस दिवस उलटलेले आहेत आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या ज्या आई आहेत त्यांनी फर्स्ट क्लास मॅजिस्ट्रेट जे होते त्यांच्या समोर सुद्धा स्टेटमेंट आहे ते दिलं होतं की ते जे पोलीस आहेत त्यांना अटक केली पाहिजे, त्यांच्यावरती गुन्हेगारी चार्जेस जे आहेत खटले चालवले गेले पाहिजेत. परंतु आजही गृह मंत्रालय या विषयावरती त्यांच्याकडून काहीही स्टेटमेंट्सही आलेले नाहीयेत आणि काही पुढील कार्यवाही कार्यवाहीही झालेली नाही. विधानसभेची तयारी चालू होती त्यावेळेस मुलाखती संदर्भात मी आपल्या ऑफिसला आलो होतो, त्यावेळेस वडार समाजाची मंडळी तुमच्या ऑफिसला आले होते आणि जी एक त्यांची कैफियत होती, मला वाटते त्यावेळेस एस आर एचा काही त्यांचा मुद्दा होता, काही जमिनीवरनं जो वाद होता की तिथे हटवण्याचं त्यांना काम चाललेलं होतं आणि त्यावेळेस ती लोक ती कैफियत घेऊन तुमच्याकडे आली होती. मला तुमच्याकडून सर्वप्रथम हे जाणून घ्यायचं आहे की आजच्या घडीला वडार समाजाची महाराष्ट्रामध्ये स्थिती काय आहे? What is the socio economical status of this community?
पन्नास वर्षाच्या जी काळात जी लोक होते, अजूनही अजूनही तुम्ही जे खेड्यापाड्यात वाड्यावस्ती जर पाहिले तर मराठवाडा असेल, विदर्भ असेल, या भागामध्ये जर तुम्ही केलं तर वडार समाजाची वाईट अवस्था आहे तिकडे. त्यामुळं कदाचित समाजामध्ये काही लोक शिकले आणि शिकल्यामुळं काय झालं, ते शिक्षण करून आपल्या आपल्या मर्यादित ते शिक्षण त्यांनी ठेवलं, परंतु ते समाजापर्यंत अजूनही शिक्षण पोहोचवलं नाही. आणि काही लोक उच्च शिक्षित झाले आणि त्यांनी एक वेगळं त्यांचं प्रस्थापित निर्माण झालं केलं. वडार समाज अत्यंत इमानदार आणि कष्टाळू समाज आमचा. परंतु काय झालं, गेले सत्तर वर्षापूर्वीपासून वडार समाज वंचित आहे आणि ह्या समाजाला ज्या पद्धतीने हे प्रस्थापित आहे, हे प्रस्थापित एक वेगळ्या नजरेने बघतात, त्यांना थुडकवून टाकते नेहमीप्रमाणे आणि त्यांना त्या जागेवरती त्यांना ठेवण्यात आलेलं आहे. आणि
अण्णा, वडार समाजाचे जे परंपरागत जे रोजगाराची जी साधनं होती ती काय होती?
वडार समाजाची जी साधना जी होती, एक दगडा दगडाची साधना होती. बांधकाम असेल, दगडापासून घडीव काम असेल, एखादा किल्ला असेल, मंदिर असतील, जुन्या काळातली जी पुलं असते, आपण त्याला ब्रिज म्हणतो, ते पुलं असतील, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे जे शिल्प जे शिल्प प्रकार जे असतो, मंदिर मंदिर बांधायचे, मंदिरामधले जे मूर्त्या ज्या आहेत ती वडार समाजाच्या हातून घडवलं जायचं. एक मूर्ती बनवणे असेल, आता जे तुम्ही प्रत्येक देवळांमध्ये जर पाहिलं असेल ना, ती मूर्ती घडवण्याचं कामच फक्त वडार समाज करायचं. आणि म्हणून वडार समाजाची एक इतिहास जर पाहिला आपण तर खूप मोठी इतिहास आहे.
बरोबर.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांपासून हरबा वडारी म्हणून एक आमचे वडार समाजाचे एक सैनिक होते, त्यांचा सुद्धा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात एक त्यांचा एक मोठा इतिहास होता. परंतु आताच्या काळात ते इतिहास आमचा संपून करा संपून टाकायचा प्रयत्न केला काही प्रस्थापितांनी आणि आम्हाला आमच्या समाजाला नेहमी दाबायचं काम केलं. म्हणजे कुठेही ते वडार समाज दिसू नये एवढी शिल्प निर्माण करणार एवढं म्हणजे आज जर पाहिलं असेल तुम्ही इंजिनियर असतील, आज ते शिकतात, शिक्षण घेतात, लाखो करोड लाखो रुपये घालवतात आणि कुठंतरी इंजिनियर म्हणा किंवा कुठंतरी एक कलाच्या माध्यमातून म्हणा, हे त्यांचं एक कुठंतरी त्यांचं एक त्यांची एक कला साध्य एक निर्माण होते. परंतु वडार समाज बिगर शिक्षणाचं त्या काळामध्ये आपल्या हाताच्या कलेने घडीव काम करून या महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या देशामध्ये वडार समाजाने अं, मूर्त्या असतील, मंदिरं असतील, फुलं असतील, म्हणजे मोठे मोठे तुम्हाला सांगतो मी आता मोठे मोठे ज्या ज्या घडीव कामाचे जे असतील ना, ते सगळं वडार समाजाने घडवलेले, एवढा मोठा त्यांचा इतिहास आहे.
बरोबर आहे. म्हणजे अजिंठा वेरूळच्या जे लेण्यांपासून जे आहे तर मोठी मोठी कोणार्क मंदिरांसारखी जी डोंगरांमधून खोदून केलेली जी कला आहे, शिल्पकला आहे, ती वडार समाजातून येते.
हो,
परंतु इंग्रजांच्या काळामध्ये सरसकट या समाजाला जो एक गुन्हेगार जमातीचा शिक्का दिला गेला आणि कायद्यान्वये त्यांना एक प्रकारे तशा प्रकारे बंदिस्त करून टाकण्यात आलं, तर त्याचं कारण काय होतं? म्हणजे इंग्रजांनी अशा प्रकारे या समाजाला बंदिस्त का केलं?
त्याच त्याचं कारण असं होतं की वडार समाज हा योद्धा होता पहिल्यापासून, एक शक्तिशाली होते. वडार समाज जर तुम्ही जुन्या काळात जर पाहिला असाल तर सहा सहा साडेसहा फूट असे समाजाचे आमचे एक वेगळे त्यांचं शरीर दणदागडे असायचे आणि ते समाज अत्यंत इमानदार असल्यामुळे स्वातंत्र्याच्या काळामध्ये पहिलं जे जे त्या युद्धामध्ये उतरले असतील तर वडार समाजाने सगळ्यात जास्त इंग्रजांच्या काळामध्ये आपला त्यांनी अधिकार दाखवला आणि इंग्रजांना पळवायचं काम त्या काळामध्ये अं वडार समाजाने केलं, रस्त्यावरती उतरलं आणि आपली शक्तिशाली ताकद ह्या इंग्रजांना दाखवलं. इंग्रजांच्या काळामध्ये आम्ही लढलेलो आहे, आम्ही लढलेलो आहे आणि या स्वातंत्र्यासाठी आम्ही आमचा पण बलिदान दिलेला आहे, म्हणून आमचा हा ठपका निघाला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
अण्णा, गुन्हेगारी जमाती कायदा अठराशे एकाहत्तर जो होता तो एकोणीसशे बावन्न मध्ये थोडक्यात खारिज झाला, तो निरस्त झाला. म्हणजे जवळजवळ स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीस ला, त्यानंतर पाच वर्षांनंतर तो एक प्रकारे कायद्यान्वये तुम्हाला त्यातनं सुटका दिली गेली. परंतु आजही वडार समाजामध्ये ज्या पद्धतीने जो एक पारंपरिक व्यवसाय जो आहे, पाथरवट व्यवसाय म्हणा, पाटे घडवण्याचा व्यवसाय, तर ते जुने व्यवसाय आता हळूहळू बंद होत चाललेले आहेत. जागतिकरणामध्ये मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रियलायझेशन मध्ये मशिनी आलेल्या आहेत. तर आत्ताचा जो तरुण आहे या समाजातला, तो नवीन व्यवसायांच्या शोधात आहे, तर तो कोणत्या प्रकारच्या व्यवसायांकडे वळालेला आहे, रोजगाराच्या कोणत्या नवीन साधनांकडे तो वळालेला आहे?
अ, अत्यंत महत्त्वाचा विषय आपण मांडलेला आहे. खरं तर सिटी भागामध्ये असतील किंवा ज्या ठिकाणी एक वेगाने सिटी डेव्हलप होत असेल त्या ठिकाणी जे समाज आहे आमचं, ते समाज कुठंतरी कंपनीमध्ये काम असेल किंवा कुठंतरी ड्रायव्हरकी असेल किंवा कोण शिकून शिक्षण करून ते पुढे जाऊन काहीतरी करायचं व त्यांना काहीतरी संधी मिळते. परंतु खेड्या खेड्यापाड्यात जे आहे ना, अजूनही अवस्था बेकार आहे की त्यांना कामं भेटत नाहीत. ती कामं संपली म्हणजे खाण दगडाच्या खाणी असायची आमच्या त्या काळामध्ये. दगडाच्या खाणीमध्ये खडी मार खडी असायची, म्हणजे खडी फोडण्याची व्यवसाय असायचा आमचा, दगड फोडण्याचा व्यवसाय असायचा आमचा. तो व्यवसाय संपला गेलेला आहे. आणि म्हणून आज अं, महाराष्ट्रामध्ये अं, वडार समाजाची अत्यंत वाईट अवस्था आहे. जे शिकले ते शिकले, जे पुढे गेले ते पुढे गेले, जे मोठे झाले ते मोठे होत गेले आणि जे गरीब समाज आहे ते गरीब जे समाज आहे ते गरीबच होत चाललेले आहेत. आणि म्हणून अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. अं, महाराष्ट्रामध्ये जर आपण जर पाहिलं असेल तर वडार समाजाची अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आजही तुम्ही जर पाहिलं असेल महाराष्ट्रामध्ये, म्हणजे मी गडचिरोलीपासून सांगतो, गडचिरोलीपासून तर आपल्या कोकण भागापर्यंत आमचा समाज खूप मोठा आहे. पण या समाजाचं अत्यंत त्यांना नेतृत्व नाही आजपर्यंत, नेतृत्व मिळालं नाही त्यांना. आणि नेतृत्व मिळतंय तर ते स्वतःच काहीतरी त्याला लोभ तयार होतो त्याच्यामध्ये आणि स्वतःच आपलं घर भरायचं काम करतं. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये अं, वडार समाजाची म्हणजे अजूनही आमचे तरुण तरुण मुली, म्हणजे पंधरा वर्षाची मुलगी झाली, आजही चौदा वर्षाची मुलगी झाली, तिचं लग्न करून टाकायचं. मुलाचं पण वय कमी असतं, त्या मुला त्या मुलाचं पण अठरा एकोणीस पण होऊन देत नाही. दोघांचं लग्न करून द्यायचं आणि त्यांना संसारात गुंतायचं आणि मग त्यांना शिक्षण करता येत नाही, शिकू शकत नाही, पुढे जाऊ शकत नाही. आणि शिक्षण घेतल्याशिवाय कुणाचंही चांगलं आणि कल्याण होणारच नाही. म्हणून आज आमचा समाज अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये आहे. त्यांना शिकूनही देत नाही, तिथलं प्रस्थापित त्यांना पुढे निघूनही देत नाही, त्यांच्यावरती गुन्हे गुन्हे दाखल होत चाललेले आहेत, त्यांच्यावरती तरुण तरुण मुलीवरती बलात्कार होतात आणि त्यांचं कुणीही दखल घेणार आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये वडार समाजाचं पण नेतृत्व कोण नाही. फक्त काहीतरी वेगळ्या पद्धतीने आणि वाईट परिस्थिती म्हणजे वडार समाजाची व्यथा जर मांड मांडायला गेलो मी आता वडार समाजाची व्यथा उगाच आता आपण आता माझ्याकडून काहीतरी आता त्या एक मुलाखत म्हणून माझी चर्चा करताय, परंतु ज्या दिवशी वडार समाजाची व्यथा असेल ना, मी संपूर्ण वडार समाजाची व्यथा मांडेल. कमी देऊ कमी पडेल ते तुमच्यापाशी व्यथा मांडली. खूप मोठा विषय आहे वडार समाजाचा.
नक्कीच अण्णा, म्हणजे ज्या पद्धतीने आज अजूनही या समाजाकडे पूर्वग्रह दूषित पद्धतीने बघितलं जातं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ज्यावेळेस हा समाज म्हणजे फक्त वडार समाजाचंच मी म्हणत नाही, एकंदरीत भटक्या विमुक्त जमातीमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा, कारण की हा समाज आहे, पन्नास लाखांपर्यंत जवळजवळ लोकसंख्या आहे फक्त महाराष्ट्रातच. तर एवढा मोठा समाज असताना आणि एकंदरीत भटक्या विमुक्तांचं जे एक दुःख आहे ते दुःख हा समाज या समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ते आपल्याला पाहायला मिळतं. तर या दुःखातून वाट काढत ज्यावेळेस सोमनाथ सूर्यवंशी सारखा एखादा तरुण स्वतःच्या मेहनतीवर एल एल बी ची तयारी करत असतो, अभ्यास करत असतो, शेवटच्या वर्षाला असतो आणि शेवटच्या वर्षाला असताना अवघ्या काही दिवसात त्याची परीक्षा होणार असते लॉची आणि तो पास होऊन कायद्याचा एक मोठा वकीलही बनला असता. परंतु असं असताना आणि सर्वात महत्वाचं म्हणजे अण्णा त्यांनी जे काम केलेलं आहे, शिक्षण घेत असताना विविध कंपन्यांमध्ये काम केलेलं आहे, छोट्या मोठ्या ज्या एम I D C मधल्या कंपन्या आहेत, तर काही एम एन सी पण असतील त्यामध्ये, तर दोन एक वर्षाचं तिथे विविध वेगवेगळ्या कंपन्यात काम करत त्या तरुणाने स्वतःचं शिक्षण पूर्ण करण्याचा तो ध्यास घेतला होता. आणि अशा परिस्थितीत ज्यावेळेस त्याचा पोलीस कस्टडीमध्ये खून होतो, तर तुम्हाला गृह मंत्रालयाला काय सांगणं आहे आता की वडार समाजाला त्यांना खरंच पुढे जाऊ द्यायचं की भटक्या विमुक्त किंवा एकंदरीत जो वंचित घटक आहे त्यांनी सतत या प्रस्थापितांच्या टाचेखाली राहावं अशी यांची जी मानसिकता आहे याचं काय उत्तर आहे आपल्याकडे?
नाही, मी तर म्हणतो अं, सोमनाथ सूर्यवंशी विषय हा खूप मुद्द्याचा विषय मांडलेला होता. सोमनाथ सूर्यवंशी आमचा वडार समाजाचा अत्यंत गरीब कष्टातून वरती आलेला पोरगा आणि गरिबीतून त्यांनी एल एल बीचं शिक्षण घेतलं आणि तो शिक्षणासाठी parbhaniमध्ये जातो. त्या parbhaniमध्ये शिकत असताना काही मनुवाद्यांना वाटलं असेल की हा वडार समाजाचा आहे. मी तर म्हणतो जाणून बुजून मारले गेलेलं आहे त्याला. वडार समाजाचा पोरगा जर एल एल बी करून जर तो उच्च पदावरती जात असेल, कदाचित वडार समाजाचं भविष्यात त्याच्या हाताने चांगलं कार्य घडत असेल किंवा तो त्याच्यानंतर ते प्रोत्साहन मिळत असेल काही आमच्या समाजाला, आणि तो वकील झाल्यानंतर अनेक वडार समाजाची मुलं व समाज हे प्रभावित झालं असतं त्याच्या माध्यमातून. परंतु त्या मनुवादी विचाराची लोक आजही आपल्या त्या आपल्यामध्ये आजूबाजूला फिरत असतात आणि म्हणून त्याला टार्गेट केलं गेलं. वडार समाजाच्या पोराला जेलमध्ये ठेवून डांबून मारणे, तर त्याचा गुन्हा काय? तर त्याचा गुन्हा एकच की संविधानाचं रक्षण करतो म्हणून. तर संविधानाचं रक्षण कोण करतं? जो वकिली करतो, जो शिकतो आणि ते शिक्षण घेत असताना त्याला एक कळतं की संविधानामध्ये ताकद किती. आज मी जो वकील झालो या संविधानाच्या माध्यमातून अनेक लोकांना मी न्याय देणार आहे. आणि म्हणून त्या भागामध्ये जो संविधानाची विटंबना केली त्या माते फिरून, त्याला माते फिरू म्हणतायत, चांगलाच व्यक्ती असणार आहे, फक्त डोक्यात एक शेण भरलेला व्यक्तीने त्या विटंबना केलं त्या ठिकाणी आणि म्हणून तो पोरगा पुढाकार घेतला आणि बाहेर आला. असं का होतं म्हणून, हे असं होऊ नये म्हणून थोडं पुढाकार घेतला त्या पोरांनी, परंतु त्या मुलाला जाणून बुजून त्याला लॉकअपमध्ये टाकणे आणि मरोस्तर मारणे आणि त्याचा अक्षरशः एवढं मारलं त्याचा मृत्यू होतो त्या मारण्यामध्ये. तर अशा मुलगा, ते वडार समाजाचा मुलगा आंबेडकर चळवळ किंवा आंबेडकर वाचत असेल, आंबेडकर माहिती घेत असेल, तोच मुलगा वडार समाजाचा मुलगा जर तो राहिला असता तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वडार समाजाला आंबेडकर कळवलं असतं त्यांनी. परंतु असं न होता त्याला डांबून मारलं आणि डांबून मारत असताना ज्या नराधम पोलिसांनी हा निर्णय घेतला कोम्बिंग ऑपरेशनचा, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतोच. परंतु जे सत्ताधारी आहेत त्या सत्ताधाऱ्यांनी अजून न्याय दिलेला नाही. त्या सत्ताधाऱ्यांनी अजून डाव रचला होता. त्यावेळेस मी औरंगाबादला गेलो होतो त्याचे पोस्टमॉर्टमसाठी आणि त्या ठिकाणी पोस्टमॉर्टम होऊन द्यायचं नाही किंवा पोस्टमॉर्टम त्यांच्या माध्यमातून कुठेतरी नांदेडला करायचं होतं. पण आदरणीय देशाचे नेते, आमचे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी निर्णय घेतला, सखोल चौकशी व्हावं म्हणून आणि एक पॉझिटिव्ह आपल्याला एक पुरावा मिळावा म्हणून त्यांनी औरंगाबादमध्ये पोस्टमॉर्टम घेण्याचा साहेबांनी निर्णय घेतला आणि त्या पोस्टमॉर्टम औरंगाबादमध्ये झालं. परंतु दुसऱ्या दिवशी ते काही आपल्या समाजाची आंबेडकर चळवळीतले असतील, भटके लोक असतील किंवा अनेक समाजाची वेगवेगळ्या शाहू फुले आंबेडकरचे समाज असतील, मानणारा असतील, त्या लोकांनी विचार केला की बा त्या मुलाचा मृत्यू आज ह्या ठिकाणी झालेला आहे, parbhaniमध्ये झालेला आहे आणि संविधान वाचण्यासाठी पुढाकार घेतला त्याचा मृत्यू झालेला आहे आणि म्हणून त्याचं जे काय अंत्ययात्रा होईल तर parbhaniमध्ये होईल असं आंबेडकरवाद्यांनी निर्णय घेतला, आम्ही निर्णय घेतला. परंतु सरकार तिथं बी शांत नाही बसलं. एक तर त्याचा पुरावा दाबायचा प्रयत्न केला, त्या पुरावा त्याचा बाहेर निघून देत देऊन नसं द्यायचं आणि ते पुरावा आम्हाला मिळाला. आदरणीय साहेबांकडे तो पुरावा गेलाच, त्याला मारहाण करून त्याचा मृत्यू झालेला आहे, नंबर एक. नंबर दोन, त्याचं अंत्ययात्रा त्याच्या गावी लातूरला करायचं म्हटलं. कारण का लातूरला करायचं? कारण की शहीद सोमनाथ सूर्यवंशी जर लातूरला केला असतं तर कुणाला महाराष्ट्रात कळलं नसतं, जागेवर दाबून टाकलं असतं त्यांनी विषय हा. परंतु parbhaniला होणं म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राला, अख्ख्या देशाला, अख्ख्या जगाला कळलंय की एक शाहू फुले आंबेडकरांचा विचारांचा मुलगा, त्याचा मृत्यू झाला कोम्बिंग ऑपरेशन मध्ये आणि पोलिसांनी मारहाण करून त्याला संपवलं का, की तो संविधानात रक्षक होता म्हणून. आणि म्हणून पोलिसांनी अर्ध्या रात्री रस्त्यातच थांबले की हे लातूरला जायला पण हे शव इथं परत parbhani जाता कामा नये. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर निर्णय घेतला. साहेबांनी डायरेक्ट डीआयजी ला फोन केला, डीजी ला फोन केले की बाबा इथं परभणीतच होणार. एस पी ला फोन केला साहेबांनी. अंत्ययात्रा काढत असताना महाराष्ट्रातला कुठला नेता नाही, कुठला आमदार नाही, कुठला खासदार नाही, कुठल्या पक्षाची माणसं नाही, एवन आमच्या वडार समाजाचे नेते सुद्धा मोठे मोठे कोण नव्हते. भारतरत्न डॉक्टर babasaheb आंबेडकरचे नातू दोन ते तीन किलोमीटर अंत्ययात्रेत सहभागी होते. आम्ही तिथं होतो आणि अंत्ययात्रा आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी ती पूर्ण केली.